बातमी जतमधून. महाराष्ट्र राज्य एस टी महामंडळ जत डेपोतून सेवानिवृत्त झालेले सुसलाद गावचे सुपुत्र मदगोंडा सिद्धांना बनपुरे यांनी एकतीस वर्ष दीड महिने चालक म्हणून सेवा पूर्ण केली. वयाच्या अठ्ठावन्नाव्या वर्षी म्हणजे आज त्यांची सेवा पूर्ण झाली. त्यानिमित्त आज एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी सेवापूर्ती सोहळा घेण्यात आला. हा सोहळा जत येथील शिवानुभव मंडप येथे पार पडला. यावेळी त्यांचा सत्कारही अनेक मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आला. यामध्ये सुसलाद गावचे सुपुत्र व जिल्हा अध्यक्ष पोलीस मित्र समिती महाराष्ट्र राज्याचे संजय कुमार वाघमारे व जत तालुका अध्यक्ष उमदीचे मल्लिकार्जुन उर्फ राजू पोद्दार, तालुका सभासद हळ्ळीचे शेखर कुंभार व उटगी गावचे सुपुत्र महादेव भजंत्री यांनी उपस्थित राहून त्यांचा सत्कार केला व त्यांच्या पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छाही दिल्या. यावेळी पोलीस मित्र संघटनेचे सदस्यही उपस्थित होते.